शिवसेनेचे तालुकाप्रमुख राजू चापके यांच्या माध्यमातून वसमत विधानसभेमध्ये अ, जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्याचं काम असेल, गावखेड्यातल्या सभागृहाचं काम असेल, या माध्यमातून विविध कामं झालेली आहेत. आणि नुकतंच अ, वसमत विधानसभेतील आडगाव रणजीबुवा या गावामध्ये जिल्हा परिषदच्या ज्या शाळा होत्या, अक्षरशः त्या शाळांना ग गळती लागली होती आणि छपरे देखील त्या शाळांवरची उडून गेली होती. अशातच विद्यार्थ्यांचा भविष्याचा शिक्षणाचा प्रश्न जे आहे तो तो ऐरणीवर आला होता. आणि यानंतर राजू चापके यांच्या माध्यमातून आडगाव रणजेबुवा इथे जिल्हा परिषद शाळेला आठ वर्गखोल्या मंजूर केल्या होत्या आणि त्याचं लोकार्पण देखील झालेलं आहे. आपण पाहू शकतो हीच त्या हीच ती शाळा आहे आणि या अ, शाळेचं काम जे आहे ते राजू चापके यांच्या पाठपुराव्यामुळे झालेलं आहे. माझ्यासोबत स्वतः गावचे सरपंच अ, दिलीपराव आहेत. अ, काय सांगाल, राजू चापके यांच्या माध्यमातून शाळेचं काम झालेलं आहे, अ, विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांचे हाल होत होते.
अ, हो, अ, असं तर आमची जी जिल्हा परिषदची शाळा आहे ही पूर्ण राज्यभर नावलौकिक गुणवत्तेच्या माध्यमातून आहे व ती गुणवत्ता म्हणजे आमच्या शाळेतील शिक्षक, पालक यांचा आणि गावकरी एकदम एका विचारानं सम समविचारानं काम करतात, अ, त्यामुळे. परंतु इथं मागील बऱ्याच वर्षापासून अ, मूलभूत म्हणजे भौतिक सुविधांचा खूप मोठा अभाव होता. अक्षरशः पाऊस जर पडलं तर शिक्षक आणि विद्यार्थी हे ओलेचिम त्या वर्गातच होत होते. आणि आम्ही ज्यावेळेस येत होतो तर कुठंतरी वाटत होतं की आपण या गावचे सरपंच आहेत आणि कुठेतरी पाठपुरावा कोडा करावा आणि कुठेतरी जाऊन ही आपली एवढी व्यथा मांडावी. आणि त्याच माध्यमातून आम्ही RajuDada Chapke यांच्याशी संपर्क केला. माझ्यासोबत मा आमचे उपसरपंच आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य, आमची सगळी टीम होती. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केली की दादा असा अशी परिस्थिती आहे, शाळेचं नावलौकिक आहे पण भौतिक सुविधांचा अभाव आहे आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे वर्गखोल्या पाहिजेत. तर त्यांनी ठीक आहे म्हणले की त्यांनी मग सांगितलं की काही अडचण नाही सरपंच, याचा मी नक्कीच प्रयत्न करतो आणि लवकरात लवकर आपल्या शाळेसाठी जेवढ्या काही वर्गखोल्या हे करता येईल, मंजूर करता येतील अशा त्यांनी आम्हाला त्यांच्या माध्यमातून प्रयत्नानं करून दिल्या.
अ, काय शाळेची अवस्था काय होती पहिल्यांदा आणि आता विद्यार्थ्यां शिक्षण कसं घेतात विद्यार्थी या शाळेमध्ये?
हां, तर मागची अवस्था अशी होती की जुनी म्हणजे शाळा होती जे की मोडकळीस आलेली. त्याच्यानंतर काय होतं की पत्राची शाळा होती. आणि हल्ली आता कसं होतं की कुठल्या बी विद्यार्थ्याला समजा सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत बसायचं, म्हणजे जवळपास सात तास विद्यार्थी बसणार. आणि आमच्या शाळेमध्ये गुणवत्ता टिकून असल्याकारणाने सकाळी सातला क्लास सुरू व्हायचे, सहाला व्हायचे, ते रात्रीच्या आठ वाजेपर्यंत चालायचे. आणि वरून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ऊन लागायचं. त्याच्यानंतर जे की पावसामध्ये तर ओले चिम म्हणजे बेंचवर बसवत किंवा खुर्चीवर बसवत, शिक्षकासहित ओले चिंब व्हायचे. आणि कुठेतरी एक मानसिकता विद्यार्थ्याची की बाबा प्रत्येकाचं घर हे चांगलंच असतं, गळत नसतं काही नाही, पण शाळा एवढी खराब अवस्थेत होती की खूप गळत होती आणि ओले चिंब विद्यार्थी होत होते. तर नक्कीच या बिल्डिंगच्या माध्यमातून, या वर्गखोलीच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्याचं सर्वप्रथम बुद्धी ही खूप छान राहणार, कारण प्रसन्न वातावरण आहे या इमारतीमध्ये, खेळती हवा आहे आणि चांगल्या दर्जाचं बांधकामसुद्धा झालेलं आहे. आणि याच्याचबरोबर आरोग्याचं सुद्धा खूप चांगलं विद्यार्थ्याचं आरोग्यसुद्धा राहणार आहे, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गरमी होणार नाही जे की पूर्वीच्या शाळेत होती किंवा भिजणार नाही. त्यामुळे ह्या इमारती जी वर्गखोली दिली राजूदादा चापकेच्या माध्यमातून आणि याचं एवढं भव्यदिव्य असं ही इमारत दिली, याच्याबद्दल आम्ही खूप म्हणजे गावकरी खूप स्तुती पण करत आहेत आणि समाधानी पण आहेत. आणि याच्यासोबतच हे विद्यार्थ्याची मागणी होती, पण विद्यार्थ्याबरोबरच शिक्षकसुद्धा आम्हाला म्हणत होते की सरपंच एवढी मोठी शाळेची दुरवस्था आहे आणि कुठंतरी हे काम आपल्याला करायला पाहिजे विद्यार्थ्यासाठी आणि याच्यासाठी, आणि याच्यातून त्यांचीसुद्धा शिक्षण शिक्षक वृंदांची सुद्धा खूप समाधानी आहे.
अ, सध्या तरी त्यांच्याकडे कोणतं पद नाही आहे राजू चापके यांच्याकडे. आता अ, तुमचंच गाव नाही तर बऱ्याच गावामध्ये त्यांनी वर्गखोल्याचं काम असेल, सभागृह मंडपाचं काम असेल, हे त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. अ, आता जी सध्याची परिस्थिती पाहता अ, विधानसभेचा एक उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते, तुम्ही कसं पाहता त्यांच्या?
हो ना, नक्कीच. म्हणजे काय आहे की कुठलंही कार्य कुठल्याही पदावर नसताना जर होत असेल तर नक्कीच भविष्याच्या दृष्टिकोनातून सर्वजणच त्यांच्याकडं चांगल्या एक भविष्यातले एक चांगले हे उमेदवार आणि लोकप्रतिनिधी होतील या उद्देशानं बघणारच ना.
अ, आता आपण जर पाहिलं तर वसमत विध- विधानसभेची अवस्था जी आहे ती अ, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार आहे. तिसरा उमेदवार जे आहे ते रिंगणात येणार नाही आहे. राजू दादा चापके यांच्या माध्यमातून बरेच कामं झालेले आहेत, त्यांनी काय पर्याय निवडायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने निवडणूक लढवायला पाहिजे? म्हणजे आता तुमचा विकास झालाय म्हणून नाही तर वसमत विधानसभेत त्यांच्यामार्फत विकास झालेला आहे, अ, कसे उमेदवार राहतील ते?
हो ना, आता ते तर वरिष्ठ विषय आहे तो, वरिष्ठ पातळीवरला की सध्या कोण कोणाच्या विरोधात राहीन, पण नक्कीच राजूदादा चापकेचं जे काम आहे त्या त्या दिशेने आहे आणि ते योग्य प्रकारे आहेच असा माझं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो अ, राजू चापके यांच्या माध्यमातून आडगाव रणजेबुवा येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आठ वर्गखोल्या या अ, चं काम झालेलं आहे आणि काही दिवसापूर्वी याचा लोकार्पण सोहळा देखील पार पडलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न जो होता ऐरणीवर आला तो आता थांबला गेला आहे आणि अ, देशाचं उज्ज्वल भविष्य असलेले विद्यार्थी आता इथं चांगलं शिक्षण घेताना आपल्याला पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.